जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या टीईटी परीक्षा सध्या इथं बघा दिलेली आहे, फर्स्ट आन्सर की सध्या आलेली आहे. तर आता जो काही रिझल्ट असेल तर तो रिझल्ट नेमका कधी होणार आहे, बरोबर. त्यानंतर जी काही आपण आतुरतेने टेट तीनची परीक्षा जी वाट बघत आहोत तर ती टेट तीन परीक्षा नेमकी कधी होणार आहे, त्या अनुषंगाने एक महत्त्वाची न्यूज सध्या बघा आजच्या दिवसाला सकाळ न्यूज नेटवर्कमध्ये सध्या इथं आलेली आहे. तर ती न्यूज काय आहे, तर इथं बघा टी ई टीचा निकाल फेब्रुवारीत तर टेट जूनमध्ये, अशा पद्धतीने इथं हेडिंग देण्यात आले. पुढे काय म्हटलेलं आहे, झेडपी शाळांवरील कंत्राटी शिक्षक भरती थांबली, नव्या सरकारच्या निर्णयाची या ठिकाणी प्रतीक्षा आहे, नऊ वर्षात होणार दहा हजार शिक्षकांची भरती, अशा पद्धतीने न्यूज इथं आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये काय खरं काय खोटं ते आपण ह्या ठिकाणी बघा सविस्तर खाली बघूया, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल. तर इथं एक तर अंदाज आला टी ई टीचा निकाल फेब्रुवारी महिन्यात होणार अशा पद्धतीने आहे आणि टेट जी आहे तर ती जूनमध्ये होणार, बरोबर. तर हे दोन सध्या बघा कन्फर्म आहे. तर त्या अनुषंगाने बघा इथं जी सकाळमध्ये आजचीच आहे न्यूज लेटेस्ट, एकोणावीस मिनिट झाले, तर याच्यात सविस्तर बघूया. आता ही बघा सोलापूरची न्यूज आहे. तर बघा काय म्हटलेलं आहे की जिल्हा परिषदच्या शाळा शाळांचा पटसंख्या एक ते वीसपर्यंतच्या अशा शाळांवर सेवानिवृत्त शिक्षक नेमण्याचा शासन निर्णय निघाला होता, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामध्ये बदल झाला, बरोबर. दहा पटसंख्या असलेल्या शाळांवर कंत्राटी शिक्षक नेमायचे होते, असा जो निर्णय होता तो निर्णय झाला, पण मध्यंतरी त्याला तात्पुरती सध्या बघा स्थगिती देण्यात आलेली आहे, बरोबर. आणि संबंधित जी काही भरती प्रक्रिया होती कंत्राटी तर ती स्थगिती आहे तात्पुरती. आणि त्याच्यामध्ये बघा संबंधित जे काही झेडपी शाळावरील शिक्षकांचा प्रश्न जैसे थे असाच राहिला आहे आणि शालेय शिक्षण विभागाला या संदर्भात आता नूतन शिक्षण मंत्र्यांचे आदेशाची प्रतीक्षा असणार आहे. म्हणजे जे काही नवीन शिक्षण मंत्री सध्या बघा आता ह्या ठिकाणी बनणार आहे, जे सध्या पदभार सांभाळतील, तर त्यांच्या आदेशाची सध्या आता इथं पुढील कार्यवाहीसाठी प्रतीक्षा असणार आहे. तर इथं पुढे काय म्हटलेलं आहे की राज्यातील चौदा हजार या ठिकाणी बघा शाळा देण्यात आले, चौदा हजार सातशे त्र्याऐंशी शाळांमधील पटसंख्या एक ते वीसपर्यंत असून त्यात सोलापूर जिल्ह्यातील ह्या ठिकाणी जिल्हा परिषदेची सत्तावीसशे सहासष्ट पैकी जवळपास दीडशे शाळे शाळा ज्या आहे तर त्या शाळा एक ते वीस पटसंख्याची आहे. त्यात त्रेपन्न शाळांना पट दहापेक्षा कमी आहे. अशा शाळांवर कंत्राटी शिक्षक ने घेण्याचा निर्णय झाला होता, पण जो काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या बघा थांबलेली आहे, त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी म्हटलेलं आहे. तसंच बघा राज्यात तीस ते बत्तीस हजार शिक्षकांची भरती केली जाईल अशी ग्वाही तत्कालीन शिक्षण मंत्री यांनी दिली होती. मात्र अजूनही जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सात हजार शिक्षक कमीच आहे. अजूनही या ठिकाणी बघा सामान्यीकरणाअंतर्गत हजारो शाळांमध्ये पटसंख्येच्या तुलनेत शिक्षक भरलेच नाही. म्हणजे जे काही तीस ते बत्तीस हजार शिक्षक भरती करण्यासंदर्भात आश्वासन दिले होते जे माजी मंत्री होते शिक्षण मंत्री त्यांनी, परंतु मध्यंतरी कोणत्याही प्रकारचे सध्या बघा त्या संदर्भात पुढे जो काही प्रक्रिया असेल तर ती झाली नाही. तर आता बघा पुढे काय म्हटलेलं आहे की पवित्र पोर्टलच्या माध्यम माध्यमातून नवीन वर्षात शिक्षक भरती होणार असून त्या जिल्हा परिषदामधील शिक्षकांची रिक्त पदाचे रोस्टर म्हणजेच बिंदू नामावली अचूक आहे, कोणाचीही हरकत नाही, तेथील ऐंशी टक्के पदभरती होणार आहे. दुसरीकडे खाजगी अनुदानित माध्यमिक शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी भरती देखील झालेली नाही. नवीन वर्षात शालेय शिक्षण विभागाकडून शिक्षक भरती खुशखबर येऊ शकते. जवळपास दहा हजार प्लस या ठिकाणी शिक्षकांची भरती होऊ शकते असे शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ सूत्रांनी इथं सांगितलेलं आहे. म्हणजे जी काही कार्यवाही असेल तर ती संपूर्ण इथं बघा झालेली आहे. बिंदू नामावलीच्या संदर्भात असेल किंवा मग ऐंशी टक्के पदभरती ना हरकत संदर्भात असेल, बरोबर. तर अशी संपूर्ण कार्यवाही इथं स्थानिक स्वराज्य संस्थेची देखील झालेली आहे. परंतु जो काही टॅब असेल तर तो टॅब अवेलेबल इथं लवकरात लवकर होणे गरजेचं आहे. तसंच बघा टी टी आणि टेट संदर्भात एक स्टेटमेंट आहे इथे काय म्हटलेलं आहे, टी टीचा निकाल जो आहे तर तो फेब्रुवारीत आणि टेट आहे तर ते जून जुलैमध्ये होणार आहे, अशा पद्धतीने इथे देण्यात आलं आहे. म्हणजे टी टीचा निकाल मे बी फेब्रुवारीत लागू शकतो आणि टेट जी आहे तर जून जुलैमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. तसंच बघा इथं प्राथमिक शिक्षण अधिकारी आहे जिल्हा परिषद सोलापूरचं, त्यांचं देखील स्टेटमेंट आहे की शालेय शिक्षण विभागाकडून मार्गदर्शक सूचना मागवण्यात आल्या आहे. म्हणजे एकंदरीत जी काही भरती प्रक्रिया आहे तर ती भरती प्रक्रिया सध्या बघा होणार. त्या अनुषंगाने टी टीचा जो काही निकाल असेल तर तो फेब्रुवारीमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि जून जुलैमध्ये टेट तीनची आहे तर ती आपल्याला पाहायला मिळू शकते. तर अशा पद्धतीने ही एक सध्या न्यूज आलेली आहे. तर सध्या अशा बातम्या सध्या बघा येत असतात, तर त्या अनुषंगाने जी काही तयारी असेल तर ती तयारी सध्या सुरू ठेवा. तर ज्यांनी टी टी परीक्षा दिली असेल, ज्यांचा स्कोर आला असेल तर त्यांचा निकाल ह्या ठिकाणी बघा फेब्रुवारीमध्ये पाहायला मिळेल. तर सध्या तरी ही सकाळची न्यूज होती. न्यूज आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.